होता. आणि म्हणून तुम्हाला सांगता बांधवांनो, लक्षात असू द्या, कोणाले पंजा तर कोणाले कमळ भेटल. कोणाले पंजा तर कोणाले कमळ भेटल. ज्याच्या हातात हे सरकार आलं त्यानं कास्तकाराले रेटलं. कोणाले पंजा तर कोणाले कमळ भेटलं. ज्याच्या हातात हे सरकार आलं त्यानं कास्तकाराले रेटलं. याची ढोलक आणि याची थाप आहे. विश्वास तरी कसा करायचा? हे चोर दोन तोंडाचे साप आहे. यायचं 55 रुपयाचं पेट्रोल 100 रुपयावर गेलं आणि आमची 10,000ची पराठी 7,000 उलटी वापस आली. कवा आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव भेटल? अबे आम्हाला कोणाची कर्जमाफी नाही पाहिजे. आम्ही कोणाच्या कर्जमाफीचे भुकेले ना चोट्टे हो. आमच्या शेतमालाच्या शेतमालाला योग्य भाव द्या. तर माझ्या शेतकऱ्यासारखा राजा नाही. जय जवान जय किसान या देशाचा नारा आहे. तुम्ही भारतरत्न सचिन तेंडुलकरला देता, त्याचे पेन्शन करोडाच्या गटामध्ये आहे. आणि माझ्या शेतकऱ्याला काय देता? वर्षाचे 12,000 रुपये. एवढ्यानं पुरं होते का? आणि म्हणून कोणाला भेटली एका एका होटाची किंमत, किंमत सोडा, काकू यांना आपली खाप्याची लावली गंमत. आजकालच्या तरुण पोरांना चटई सतरंजा उचलणं बंद करा आणि हा नेत्याचा वाढला भ्रष्टाचार आपल्या अभ्यासानं बंद करा, अभ्यासानं बंद करा. आणि म्हणून काय म्हणत हो, अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला, अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारुला पारुला पारुला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. राहुल गांधी मोदी सरकार करते bye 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 bye. Rahul Gandhi Modi सरकार करते bye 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 bye. माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय. हो राहुल गांधी मोदी सरकार करते बाय बाय. राहुल गांधी मोदी सरकार करते bye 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 bye. माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय.
कोणी म्हणते आमच्या 400 तर कोणी म्हणते आमच्या 300 सीटा येईल. माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव हा 400 वाला का 300 वाला देईल. कोणी म्हणते आमच्या 400 तर कोणी म्हणते आमच्या 300 सीटा येईल. माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव ह्या 400 वाला का 300 वाला देईल. भाव देता देता याचे दिवस चालले आणि माझ्या शेतकऱ्याचा भाव खाऊ हे चोर वाढले, हे चोर वाढले, हे चोर वाढले. आणि म्हणून आज गरज आहे माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देण्याची, नाही तर हे परिस्थिती आली असती कधी? याच्या कपासाले भाव, याच्या गव्हाले भाव राहिला असता तर आज ह्या रामूची आत्महत्या झाली नसती. आज गावागावच्या रामूची हे कहाणी आहे, आज गावोगावी रामूची हे कहाणी आहे. आणि म्हणून मी समोर काही म्हणत आहो. इंग्रजांनी राज्य केले, इंग्रजांनी राज्य केले, इंग्रजांनी राज्य केले, याचे बंगले कसे रे बनले? अरे आमचा भाड खाऊन, अरे आमचा भाड खाऊन हे चोर कसे तलले रे? अरे आमचा भाड खाऊन हे चोर कसे तलले रे? आम्ही फोन केल्यावरती हे करते ताय ताय, अरे आम्ही फोन केल्यावरती हे करते ताय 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 ताय. माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय, माझ्या शेतकऱ्याचं काय? आणि म्हणून बंधूंनो, हा काळ दूर नाहीये. प्रेमजी गावंडे यांच्याकडून 10 रुपयाचं पारितोषिक आलेला आहे. पार्टी आभारी आहे. बंड्या, बंड्या उभा बेटा. मी काय म्हणतो, माहितीची तयारी करा लागेल.
हो.
गावचे लोक बोलू दे.
ठीक आहे.
इथं थांब.
हो.
ये भाऊ.
अबे चाललो.
या ना, या रे. ए, उभं.